काय गजराबाईनं कशाला बोलवलं असेल गाड्या मला? हां, बरं काही सांगा ना बी आता फोन कशासाठी आहे? बोल बोल, काय बोलायचं सांग. नाही नाही, घरी या घरी या. बरं चला, कशाला बोलवलं काय माहिती. काही विषय असे असतात ना का ते फोनवर सांगण्यासारखे नसतात.
मी आहे ना आता एकच काम करणार आहे. आता हा येव एका जागेवर पडला आणि तेव एका जागेवर पडला, पण लई दिवसाचा वर्षांचा सल माया मनामध्ये होता. मला खुशाल विचारितो का तो माव किती प्रेम आहे. मी म्हणले हाय भरपूर प्रेम आहे. मग माझ्यासाठी काय करू शकते? म्हणलं देते बाबा जीव, तर जीव नको देऊ म्हणे. मग मायवाले एका आऊ प्रेम आहे, तिला तो समोर मला घरात घेऊन झोपायचं. खुशाल झोपला बाई लाज नसल्यावाने. आणि आता तीर पाहून घरात पडलाय तर मी त्याचा माज मोडीत ना. मरू दे, मा आत्मा कुठं ठुला असेल मी एका बाईला घेऊन झोपला घरामध्ये. मी मायवाले आता यार दगडे बोलून घेते एवढे बी, आणि त्यांचा कार्यक्रम याच्या समोर करते मी. माझ्या डोक्यातच आहे ते 4 महिन्यापासून.
काय काय एवढं अर्जंट बोलवलं?
अहो काम होतं म्हणून बोलावलं.
अरे हा काम होतं तर मग हे फोनचा शोध का लावला लावरण?
पण फोनवर नव्हतं बोलता याय सारखं ना.
अरे फोनवर बी हेच तोंड,
इकडं कुठं मा तोंडात काठी घाली सुटले.
फोनवर बी ह्याच तोंडाने बोलायचं ना, आता बी बोलायचं ना. बोल काय म्हणती?
अहो असा फोन केला तुम्हाला. मी अजून त्या गंगारामला सुद्धा फोन केलाय तुम्हाला सांगत.
म्हणजे?
गंगारामला बी.
अहो मला कशाला केला ते सांगू, वेळ नको घेऊ माझावाला.
आता तुम्हाला तेच सांगत बसून परत त्याला तेच सांगू का?
म्हणजे दोघायला एकत्र सांगायचं आहे का?
दोघांना बी कार्यक्रमच आपल्याला एकत्रित करायचा आहे.
गंगाराम म्हणजे कोण?
तुम्हाला माहित नाही का हो?
तुझा नवरा? नाही नाही.
गंगाराम नाही मानावरा, मानावरा बाबूराव तुम्ही नुसते येड्यात काढायचे धंदे करत्या बाई.
अच्छा हां हां हा बरोबर. हा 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 हा
तुम्हाला आणि गंगारामला मी असा फोन केला, मा काम येऊ राहिला केला, फोन करून झाला, तुम्हाला केला आणि लगेच त्याला केला.
हां हां. मग गंगाराम येऊ राहिला का? फोन केला ना त्याला? बरं बरं, बोल पुढं. का तो आल्यावर बोलत एक खटी केला ना तर मग तो दिसतोय खरा इकडं,
हा गंगाराम हा
तोच आहे ना मग. राम राम,
राम राम.
बसा.
गोगे पाटील आज इकडं
अरे काय यांना विचारा, त्याच्यासाठीच आलो बाबा.
मीच फोन केला.
बरं फोन केला, मला सांगायचं ना काय काम आहे.
त्यांना
नाही नाही, घरी या घरी या. आलो घरी तर सांगती कुठे.
मग आता
पुन्हा दुसरा मुद्दा मांडला, गंगारामला येऊ द्या. म्हणजे गंगारामला आणि मला संगच काहीतरी सांगणार आहे. सांगतं पटकन आता.
काय आहे असं महत्वाचं?
बर आता ऐक ऐक, तुम्हाला तर माहिती बाबूरावरून वार गेलं
काय माहिती हो.
हा
अरे माहिती आहे ना, आता खाऊचा पुडा घेऊन आलतो ना आम्ही त्याला, वारं गेलो.
असं झालंय. हा बर, आता
गंगाराम बी आलता ना भेटायला.
आलो होतो ना,
बरं वारं गेलं, मग आता काय?
त्याला 5-6 महिने झाले तो एका जाग्यावरच आहे.
हातरुणात धरून नाही
आता मी दवाखाना करून मी वैतागले.
बरोबर आहे. हा हा हा.
आणि पहिल्यापासून मा बाबूराव म्हणल्यावर इबलासीच ते, त्याला तुम्ही काही बोला काही नाही, ते एकड स्वभाव त्याच्यावाला. त्याला जसं वागायचं तो तसाच वागला.
तो कधी जाणारच नाही त्याला. हा
गंगाराम पैसे बिशे लागत आहेत काही?
नाही हो, पैसे बिशे नाही लागते, पैसेच माया का बक्कळ पडेल, तुमचे पैसे घेऊन काय करू. पण मला तुमची ना थोडी अडचण अशी का मला तुमची मदत लागत, पण पैशाची नाही.
मग काय अडचण आहे अशी? मग
पण फक्त मी शब्द टाकल्यावर नाही म्हणू नका बा, असं माझी इच्छा आहे.
आता पैशापेक्षा कोणती मदत राहत असती? पैसे काय बाबूरावला भारी दवाखान्यात घेऊन जायचंय का?
नाही नाही, त्याचा तिकडे जाळ वाहू द्या हो.
गाडी बिडी पाहिजे का? मी देतो गाडी.
मी तर उलटी नवस करू राहिले का तो कवा खप्पल म्हणून.
अरे अरे काय हो, त्या मरणावर टपलाय तुम्ही.
अच्छा अच्छा अच्छा.
जाऊ द्या गेला तर.
मग बाबूरावला खपवायचंय, विकायचंय का बाबूरावचा खून करायचाय?
तसं काहीच नाही करायचं हो बाई, तुम्ही तर अजून डोक प्रकरण वाढवशाल.
अय, खुना बिनाचं काय म्हणताय पाटील? हा.
गंगाराम, माझं एक म्हणणं होतं.
हा. काय?
अरे
काय झालं, बाबूराव होता चांगला.
हा.
तेव्हा मला काय म्हणतो, गजरे तू माव किती प्रेम करते?
हम्म.
हा.
म्हणलं मी लय प्रेम करते तुमच्यावर. बर, मग तू माझ्यासाठी काय करू शकते? आता एक बायको नवऱ्यासाठी काय करू शकत नाही सांगा तुम्ही? काही करू
सर्वच करू
वाटल
शकते.
शकते.
ते वाटल ते करू शकती.
जीव द्यायची वेळ आली तरी देऊ शकते ती.
हा, मग मी म्हणले बोला जीव देऊ का तुमच्यासाठी?
हा
हा.
तर म्हणे जीव नको देऊ बा.
हा.
हा हा.
तर माय एक इच्छा आहे. म्हणलं काय? म्हणे शाळेतलं मावाले एक लफडे.
बाबुरावच?
हा.
म्हणजे बाबूराव म्हणतो तुला असं? हा हा.
हा, तर शाळेतलं माय एक लफडे.
नाही नाही, मला सांग, हे आजेरी पाडायच्या अगोदर म्हणत होता बाबूराव का?
आजारी पडायच्या अगोदर.
अच्छा अच्छा हा.
हा, तर मग शाळेतलं लफडे म्हणे मावालं, ती माहेरी येईल म्हणे.
हम्म.
म्हणलं हा, म्हणलं बरं मग.
ती लफड्यावाली पोर. हां
तर मग म्हणे माई अशी इच्छा आहे का तू तिला घरी घेऊन ये.
हां. त्या पुरीला?
त्या पोरीला.
म्हणजे त्याने ज्या पुरी संग लफडं करेले
तिला.
हा.
आणि तुला घरी येऊन घ्यायला सांगतो?
मला सांगू राहिला तू तिला आपल्या घरी घेऊन ये.
अच्छा अच्छा.
म्हणलं बरं, मी जाईन घरी आणायला. मग तिला काही इकडं नांदायला आणायचंय का?
हां हां. हा.
तर म्हणतो नाही बा, मला एक कार्यक्रम आणायचा आहे म्हणे.
तिच्यासोबत?
तिच्यासोबत.
आणि घरी तिच्यासोबत?
आणि हा, तिच्यासोबत म्हणजे मा देखत.
मी घरी आणून तुमच्या देखत?
घरी आणून
यायला काय माणूस काय
ये
मा देखत.
जनावर आहे ह्यो?
बाबो, तू घरात आहे का आता?
हा.
आता तुम्ही तरी करशाल का असं?
अरे कोणीच करणार नाही ना असं.
असं.
लाख लपडा आपण जरी केलं तर बायको समोर करू शकत नाही ना,
मग
ती जग मारायची तर बाहेर मारणार.
बाहेर ठीक आहे.
नाही, पण किती निर्लज्ज माणूस असला तर ह्या थराला जाईन का?
ह्याला देवानं उगाच याला पॅरलेस दिला नाही बरं का.
बाबा बाबा बाबा, अरे काय यांचा जीव काय
तळतळाट बायांचा,
हा मग.
म्हणत असेल त्यावेळेस असा बोलतो नवरा.
बायांचा तळतळाट.
बरं मग पुढं काय केलं तो?
मग त्या बाईला मी घरी आणलं.
आणलं पण?
हा, आणलं.
बापरे.
ये बापरे,
मी मी खरे प्रेम करते त्याच्यावर, मी आणलं.
त्याची मागणी पूर्ण केली?
केली म्या, केली. हा.
नवऱ्यासाठी किती बायकोनं त्याग केला बघा.
आणि का ते त्या आऊला म्या घरात आणलं.
हम्म. हम्म. तुझीच गाढव चूक झाली.
हा, मला पाहायचं होतं हा किती निर्लज्ज आहे. नुसतं सांगा वांगी होतं का हा लय निर्लज्ज आहे, पण खरं काय आणि खोटं काय मला पाहायचं होतं.
अच्छा अच्छा.
मी आणली.
म्हणजे प्रॅक्टिकली कसं वागतो का बुवा?
आणलं.
ये बापरे.
आणलं, तुम्हाला सांगते, मायाच बेडरूममध्ये घेऊन गेला.
बापरे.
सांगा, मा बापाना देईल पलंग.
हा.
आमच्या लग्नाला आज 12-14 वर्ष होऊन गेले.
हा हा हा.
बराबर.
हम्म.
अहो असा त्या पलंगावर त्या आऊ बरोबर भिडला, असा भिडला, मी पुढच्या हॉलमध्ये बसेल तुम्हाला सांगते.
हम्म, हम्म.
आणि जे दान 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 नुसतं ठॉक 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 असं त्या बेडचा आवाज येत सुटला.
अरे अरे.
तुला
ती पोर अशी गागायची, अहो नका ना बाबूराव, अहो बास ना बाबूराव.
अहो त्या पलंगाच्या दोन फळ्या मोडल्या तरी बाबूराव ती म्हणती बास ना आता, तर तो काय म्हणतो थोडं राहिलं थांबा.
बापरे. हा.
बापरे, आणि तुझ्या देखत आणि तू पाहती त्यांची गंमत.
मी देखत मी कुठं आत्मा ठुला असं.
अरे अरे, एखादी बाई असती ना माझ्यासारखी, दगड घरामध्ये वरट पाटा राहतो आणि मिरची
हा.
नाही ना, तुम्हाला सांगते एखाद्या बाईने तिच्या जिट्या उपाटल्या असत्या आणि याच्यावाला खालबा त्या ठेसला असता.
वाटायचा. अरे मग अरे मग तू काय केलं नाही असं?
ठेसलाच असता तर.
मला हा किती निर्लज्ज आहे ते पाहायचं होतं.
अरे पाहिलं ना मग, आता पाहिलं लगेच लगेच त्याला मारून टाकलं का गंगाराम?
मग
काय केलंस तर?
मग ऐका,
ही गोष्ट मला पहिली कळाली असते ना पेरल्याच्या अगोदर, मी त्याला विहिरीत टाकून दिला असता.
हा. अरे बापरे, एवढा ना.
मग तुम्हाला सांगते, मग तो कार्यक्रम झाला.
हा.
वरतून मला सांगितलं हिटरचं पाणी तिला काढून द्या आंघोळीला. मी
बापरे
तिच्या आईचा.
पाणी काढून दिलं.
हा.
यांनी आंघोळ केली, तिने आंघोळ केली.
हा.
मग आंघोळ केल्यावर बाथरूम मध्ये परत कार्यक्रम करायची गरज होती का?
हे.
साऱ्या पाण्याचा पचा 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 आवाज.
बाबा.
हे, लयच घाणेरडा माणूस म्हणायचा मग. हा.
अरे तो घाणेरडा नाही रे, ही बाई एवढी सहन का मग करू राहिली? एखादी ते हिटरच्या वायरी तिच्या हातात देते गोड बोलून, बटन दाबती कचकन.
बर ते झालं.
हा.
आणि मग मी वरतून चहा करून चहा पाजून आणि तिला हळदी कुंकू देऊन काढून दिली, साडी देऊन. मग एवढा बाबूरावने माझ्यावर अत्याचार करेल असताना आता
नाही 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 नाही, मला एक सांगा, मग तू स्वतःची सहनशीलता दाखवू राहिली का काय? का रे गंगाराम, काय वाटतं?
हा मग ऐका ना मग.
म्हणजे तू एवढी सहनशीलता बाई हे आम्हाला दोघायला सांगायचंय का?
चुकीचं आहे.
हा हा मग पुढचं ऐका ना
आणि त्याच्यासाठी फोन केलाय का?
ऐकून
बस झालं.
अजून.
तर
नाही, तू ही सहनशीलता समजली आम्हाला.
नाही, थांबा पाटील, ऐकून तरी घ्या.
हा मग पुढचं ऐका ना. पुढचं ऐका. मग ती बाई निघून गेली.
हा.
त्याच्यावर 4-2 महिन्यामध्ये मा तळतळाट लागला आणि त्या तळतळाटानं त्याला पॅरेलेचा झटका गेला
हा.
बरोबर बरोबर.
बाबूरावला.
हम्म.
आता पार असा तिरपा झालाय,
लागणारच तळतळाट तर.
पाहिलं ना त्या दिवशीच.
असा असाच करतो,
काय खाता येतंय का पाणी पिता येतंय त्याला?
हा
म्हणजे सारखा आता हाताना हल्लीतो असा.
बरोबर बरोबर.
हा मग आता तुम्ही सांगा, आता त्याच बेडवर मी फळ्या बदलावल्या, त्याच बेडवर आता मा कार्यक्रम करायचा तर आता तोच असा असा करतोय.
त्याचे. हा.
अरे तू पालथा नशिबाची आहे, तो नशिबवान म्हणायचा का रे भाऊ?
कशाचा नशीबवान?
हा बरोबर. ऐका ना, मी त्याच्यापेक्षा जास्त नशीबवान आहे.
वा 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 वा.
आता पुढचा ऐका ना,
काय?
आता आता काय नशिबवान आहे गाड्या तू?
तुम्ही साथ दिली तर ऐका. आणि मग तुम्हाला सांगते, आता त्या बेडवर तो एकटाच झोपतो, त्याचा गोमूत मी काढीते का ती आऊ काढीती?
नाही, हा, ते गेले, ते कशाला काढते तवा?
अरे ती आव गेली निघून आणि आता त्याची का आली?
झाली यांना तिची जिरावली आणि तिना याची चांगली जिरावली,
ती काला काढी? हा बरोबर.
जिरावली.
गेले निघून. बरोबर.
हम्म.
आता हा एका जागेवर पडेल, याचा गोमूत कोण काढीत? मी काढीत.
अर्धांगी तू काढी ती. हा हा.
हा मग.
बरोबर. पण मला माझ्या मनामध्ये मी एवढं सण केलं तर माझ्या मनात आता तो सल आहे का त्याच्या डोळ्यात एकच मी सुद्धा आता त्यानं एका बाई बरोबर कार्यक्रम केला, मला संगच ऍट ए टाइम दोघांबरोबर कार्यक्रम करायचा त्याच्या डोळ्यासमोर.
हा. हा.
ये बाबू, कोण दोघं होते?
दोघांबरोबर?
कोण
ते
कोण दोघं?
दोघं आहे?
तुम्ही दोघ जण.
ऐ.
येऊ का आम्ही आता? गंगाराम, चालू.
हा.
का म्हणून लग्नाच्या अगोदर तर गंज गाड्या हाणायला चालले मी.
अय, पाटील. पाटील, खाली बस.
अरे ते काय म्हणून राहिली ऐकलं का तू?
गंगाराम, लग्नाच्या अगोदर किती गाड्या हाणायचं चाललं होतं.
हा. हा मग थांब ना ए, थांबा, खाली बसा.
बसा खाली.
काय झालं?
चालेल, अरे तू ऐकलं का काय म्हणून राहिली?
हा, जाऊ दे.
बोला.
नाही, तिचं काय चुकलं तवा? तो हरामखोर जर आपल्या बायको समोर दुसरीला आणून कार्यक्रम करतोय, मग तिची इच्छा आहे की तिनं पण त्याच्या समोर कार्यक्रम करावा.
बर.
असं त्यांनी एकी बरोबर कार्यक्रम केला.
हा.
मी ऍट ए टाइम दोघांबरोबर कार्यक्रम करते.
ए
नाही, माझी तयारी आहे.
त्याला पाव द्या ना असं होईल असताना. गजरे अगं करू नको गजरे, असं करू नको गजरे तू.
अरे तो
मग त्याला करू द्या आता.
अरे असाच म्हणाल रे बिचारा, कोणी का
हा.
हा मग म्हणू दे की त्यांनी कृत्य केलं ते चांगलं आहे का?
असं. एक काम करू का, मी दुसरा माणूस देतो, मला नको,
काय?
म्हणजे
हे, नाही, तू दुसरं पाठवतो.
मी दुसरा पाठवून देतो.
तुमचं तर माग लय गरम व्हायचं, आता काय झालं, गार पडलं का काय ते?
ते बाकीचं नको, पण एवढं पाप कुठे फेडू मी, नको नको नको.
कसलं पाप आहे? अरे तिची इच्छा तरी आपण पूर्ण करू.
अरे अशी कशी इच्छा, अरे दे ना तर, जाऊ दे ना आता, त्यांनी त्याचे झक मारली त्यांनी, पण तू नको नाही करू.
नाही भाई, मी करणार आहे.
म्हणजे तू बी आता त्याचा मात जिरवण्यासाठी
हा, एकदाच करायचं त्याच्या डोळ्या देखत.
परत नाही करायचं ना, एकदाच
अरे ते
नाही.
करायचं.
हा हा, म्हणजे तेवढ्या होतो वरच.
काय, जाऊ दे ना मग, करू ना आपण दोघं काय. आयला ते नाही बिचाऱ्याने एवढा विश्वास ठेवलाय आपल्यावर आणि तू पलटी मारायला लागलाय.
हा,
हा
बरं बा, आता मी आहे ना गंगाराम, कोणती गोष्ट दोस्ताबरोबर करण्यामध्ये आहे ना मजा असते,
आता तुम्ही डोकं चालवा काय करायचं.
हा
चहा पिण्यात, दारू पिण्यात, पत्ते खेळण्यात.
हा हा दोस्त आहे.
आता आपण दोस्त आणि ना निवड मात्र चांगली केली असं म्हणावं लागेल, पण एक मन म्हणतं नको रे, बरं ठीक आहे तुझी इच्छा आहे ना,
हा, तो जर तसा वागला नसता ना तर त्या गोष्टीला मी पण तयार झालो नसतो, पण तो तसा वागला म्हणून मी तयार आहे.
पण तू सेम टू सेम कर ना. त्याने एकही सांग केलं, मग हा आहे ना एकटा, मग दोघं कामून नाही करू राहिली का?
तुम्ही काय म्हणत होते, तू एवढी किती सहनशील आहे, बरोबर ना?
हा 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 बरोबर आहे ना.
मग आता एवढं सहन केलं, मग आता तुम्ही बँकेमध्ये जर मुद्दल टाकली, FD केली, तर तिचं व्याजाची तुम्हाला अपेक्षा राहील ना.
हां प्रश्नच नाही.
मग मला ही गोष्ट त्याला व्याजासहित परत द्यायची डोळे झाकायच्या अगोदर.
बरोबर आहे ना?
म्हणजे तुझी सहनशीलता बी तू दाखवली आणि प्रामाणिकपणा पण दाखवू राहिली आणि व्यावहारिक ज्ञान पण तुला आहे हे पण दाखवू राहिली.
हा, आत दाखवायचा का डबल डबल.
नाही नाही, आता हे तिन्ही मुद्दे ना आता मला पटले.
पटले का?
आणि चौथा मुद्दा राहिला दोस्ताचा शब्द पडून कमी नाही पडून द्यायचा, दोस्ताच्या शब्दाला मान देऊन.
असं
Gangaram, I am ready,
चला मग चला.
तयार आहे ना?
I am ready.
मग एक काम करू, त्याच्या समोरच मस्तपैकी कुस्ती खेळू, चला.
चला ना,
अरे आता ते नियोजन ही करील ना,
हा,
ते नका तुम्ही टेन्शन घेऊ, तुम्ही चला.
ते नियोजन हे करील ना.
त्याला पण काय करू माहितीये का आपण? त्याला पलगावर आहे ना असं सरळ बसवू आणि बघ म्हणावं चल.
तू आता तुझं काम कर, मी माझं काम करील.
तो पडल्या पडल्या पाहतो असा होईल ना.
हा
आणि
ए गजरे, अगं उठ हो गजरे, चला.
चल
चल, घेऊच कार्यक्रम करून चल.
हा चला,
<coughs> काहीतरी योगायोग म्हणायला लागलो या गोष्टीचा.
काही नाही, मागून पुढून बिडू, चला.
हा.